NH7 TV News.
NH7 TV News मध्ये आपण सगळ्यांचं स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे MSEB division ऑफिसला एक धडक मोर्चा करण्यात येत आहे. अगदी बिलकुल गेटच्या समोर धडक मोर्चा देण्यात येत आहे. तिथे बरेचसे पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते गेट लावून हे आंदोलन करण्यात येत आहे. कोणत्याही कर्मचाऱ्याला बाहेर न जाऊ देत आहे आणि आतमध्ये पण त्यांना परवानगी नाही आहे. काय त्यांची अशी मागण्या आहे जनतेविषयी की विद्युत मीटर विषयी, काही smart meter विषयी मागण्या आहे, काही विद्युत कर्मचाऱ्याविषयी मागण्या आहे, काही विद्युत कर्मचारी त्यांना कामापासून वंचित न करायला पाहिजे, अशा काही मागण्या आहे. आपण जाणून घेऊ त्यांच्याशी काय मागण्या आहे. आपण इथं विद्युत राज्य महामंडळावर धडक मोर्चा दिलेला आहे, जनतेच्या काही मागण्या घेऊन आलेल्या आहे. काय मागण्या आहे आपल्या?
आज महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ hinganghat च्या डिव्हिजन ऑफिसवर सन्माननीय पावडे साहेबांना आम्ही निवेदन देण्याकरता इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे इथे सर्व शिवसैनिक व जनतेचा ज्या गोष्टीसाठी मोठ्या प्रमाणात आता उद्रेक होणार आहे, संताप आहे, तो विषय असा आहे की सध्या राज्यामध्ये संपूर्ण MSEBच्या वतीने एक 2 करोड ते 2.5 करोड काहीतरी smart meter, prepaid metre हे लावण्याचं धोरण सरकारतर्फे निश्चित झालेलं आहे. आणि हे मीटर जर लावले तर सामान्य जनता यामध्ये निश्चितच होरपळून निघणार आहे आणि सामान्य जनतेच्या मागे शिवसेना नेहमी उभी राहिलेली आहे. आणि म्हणूनच आज आम्ही सर्व राजकीय पक्षाच्या पहिले शिवसेनेने या आंदोलनाचं पहिले पाऊल hinganghat मध्ये उचललेलं आहे की हिंगणघाट ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये या स्मार्ट मीटरचं लावण्याचं काम या MSEB वितरण कंपनी आपलं MSEBने केले नाही पाहिजे, ही चेतावणी देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
आज आपण इथं धडक मोर्चा दिलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत आणि बरेचसे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. प्रमुख मागण्या काय आहे आपल्या?
प्रमुख मागणी आमची आहे का हे prepaid metre जे लावण्याचं धोरण सरकारने आखलं आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही त्याचा निषेध करण्याकरता आलो आहे. परंतु हे जे सरकार आहे हे आंधळा बहिरं सरकार आहे. ह्या गरीब लोकांची चर्चा ऐकत, गरीब लोकांचा आवाज ऐकत नाही, गरीब लोकांचं दुर्दशा पाहत नाही, म्हणजे याला दिसत नाही काही नाही, आंधळ सरकार आहे. म्हणून आम्ही जनतेच्या वतीनं हे सगळं दाखवायसाठी आलो की बा हे तुम्ही करत आहे हे सगळं चुकीचं करत आहे, तुम्ही म्हणजे नैतिकतेला धरून चालणार सरकार नाही, कारण की सरकारच अनैतिक आहे.
तीन पक्ष आहे, अलग अलग पद्धती, कोणत्या पक्षाचे कोणा आहे, कोणाचे धोरण आहे, काही धोरणं नाही आहे. अशा ह्या सरकारकडून तसं म्हणजे जनतेची पिळवणूक सुरू आहे सारखी. आजच नाही, यांनी जर लाडकी बहीण योजना आणली तेही एक पिळवणुकीचा प्रकार होता. त्याच्यामध्ये सगळं महाग करून दिलं, पूर्ण महागाई वाढवून दिली. ह्या ज्या पद्धती आहे, म्हणजे आमचं म्हणणं जे आहे का तुमचे जे धोरणं चुकीचे आहे ते तुम्ही धोरणं बरोबर राबवा, जेणेकरून गरीब जनतेला त्रास होणार नाही. गरीब जनता जगली तर पाहिजे. तुम्ही फक्त भ्रष्टाचारी लोकांना समर्थन करता, तुम्ही फक्त मोठे जे धंदेवाले आहेत जे भ्रष्टाचार करते. आपण आता एक करंटमध्ये एक मॅटर पाहिलं असेल तुम्ही, म्हणजे गुंडगिरीचं राज आहे ते बीडमध्ये, जसं काही बिहारमध्ये तसं हे ज्या यांना सपोर्ट आणि सहकार्य करणार सरकार आहे आणि गरीब जनतेचं पिळवणूक करणार सरकार आहे, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. बस एवढंच.
विद्युत कर्मचाऱ्याविषयी आपण इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे. काय विषय आहे तो विद्युत कर्मचाऱ्याविषयी?
आम्ही विद्युत कर्मचाऱ्याच्या संदर्भात असं आहे की जे बिलिंग करणारे लोक आहे, जे रिडिंग करणारे लोक आहे, कर्मचारी आहे, जे तिथं मस्टरवर काम करतात, त्यांनाही जर smart meter आणि prepaid metre जर लागलं तर 30-40 हजार जे महाराष्ट्रात जे काम करणारे मुलं आहेत त्यांच्या हातात बेरोजगार प्रश्न निर्माण होईल, त्यांना रोजगार मिळणार नाही. हे सरकार एकतर रोजगार देत नाही, वरतून रोजगार हिसकावण्याचा प्रयत्न जर करत आहे आणि या अडचणीला तर सर्वसामान्य माणसाच्या विरोधात शिवसेना पाठीशी राहणारच आहे.
पुढची भूमिका काय राहणार?
जर समजा या लोकांनी आमची भूमिका शांतपणे ऐकली तर ठीक आहे, नाहीतर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलवर आंदोलन करेल, ज्याच्यावर त्याचा परिणाम ह्या शासनाला भोगावा लागेल.
हे होते आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सतीश भाऊ धोबे. यांचं म्हणणं आहे की विद्युत कर्मचाऱ्यांचा जो गहन प्रश्न आहे तो पण घेऊन हे इथं ठिय्या आंदोलन करत आहे की त्यांना बेरोजगार होण्याची आवश्यकता नाही यायला पाहिजे आणि हे smart meter लावून काही कर्मचारी कमी करायच्या पद्धतीत आहे. यामुळे त्यांचं हे ठिय्या आंदोलन हे जनतेविषयी आणि विद्युत कर्मचाऱ्यांच्या हितासाठीही घेण्यात येत आहे.
NH7 news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।